नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल सर्दी खोकल्यांपासून आपल्याला दूर ठेवणारे किंवा शरीराला आपल्या उष्णता देणारे असे कुळीथाचे शेंगोळे कसे करायचे हे बघणार आहोत. हिवाळ्यामध्ये घरोघरी गावाकडेही शेंगोळे केले जातात, अत्यंत हे लाभकारी असतात. चला तर मग वळूया आजच्या या टेस्टी आणि पौष्टिक रेसिपीकडे. त्यासाठी काय काय साहित्य लागतं हे अगोदर बघून घेऊया. आपण येथे कुळीथाचं अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. कुळीथ आणून स्वच्छ निवडून हे दळून आणलेलं पीठ आहे. आता एक वाटी आपण यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याऐवजी आपण ज्वारीचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. 3 ते 4 चमचे आपल्याला येथे शेंगदाण्याचा कूट सुद्धा लागणार आहे. आता यासाठी आपल्याला मिरचीची पेस्ट तयार करायची आहे. त्यासाठी 8 ते 10 मिरच्या, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 चमचा आपण मीठ घेतलेला आहे, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरे सुद्धा आपल्याला येथे लागणार आहे. आता सर्वप्रथम आपण मिरचीची ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरची, लसूण, ओवा, जिरे सर्व एक एक करून पदार्थ टाकून घेणार आहोत. मीठ सुद्धा आपण यामध्येच टाकून छान असं ह्याला आपण पेस्ट करून घ्यायची आहे. थोडीशी पाव चमचा हळद टाकून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता ही फारही बारीक केलेली नाहीये, आपण थोडीशी अशी जाडसर ठेवलेली आहे. आता एका ताटामध्ये हे कुळीथाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि मिरचीची पेस्ट एकत्र करून घ्यायची आहे आणि छान असं हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून आपल्याला याचा छान असा घट्ट डो तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, हिवाळ्यामध्ये कुळीथाच्या वेगळ्या वेगळ्या डिशेस बनवल्या जातात, त्यापैकी ही डिश अत्यंत टेस्टी अशी असते आणि घरोघरी करतात. आता आपला हा छान असा डो बनवून तयार झालेला आहे. हे बघा, फारही पातळ नाही करायचा आहे हा आणि फारही घट्ट करायचा नाहीये. आता डो बनवून झाला की यावरती थोडंसं एक चमचाभर तेल टाकून आपण छान याला मऊ करून घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं यामध्ये पीठ सुद्धा आपण घेणार आहोत शेंगोळे करण्यासाठी. आता एक गोळा हा पिठाचा आपण साईडला ठेवून देणार आहोत आणि बाकीचे छोटे छोटे गोळे करून अशा पद्धतीने आपण याचे शेंगोळे वळून घेणार आहोत. हे बघा, छान असं ह्याचे अशी गोल राऊंड शेप मध्ये याच्या वळकुट्या तयार करून घ्यायच्या आहे. अशा गोल गोल पातळ करून घ्यायचं आहे. जाड जर केलं तर ह्याला शिजायला फार वेळ लागतो. आपल्या आवडीनुसार आपण लहान मोठ्या आकाराचे हे शेंगोळे केले तरी सुद्धा चालू शकतात.
आता एक एक करून सर्व पिठाचे आपल्याला याच पद्धतीने हे शेंगोळे वळून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला बऱ्याच ठिकाणी कुळीथाची जिलेबी असे सुद्धा म्हटले जाते. आता एक एक करून सर्व आपण याच पद्धतीचे शेंगोळे तयार करून घेऊया. आता बाकीची पुढची तयारी करणार आहोत, त्यासाठी एका पातेल्यामध्ये आपण 2 चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद टाकून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 7 ते 8 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. आता अर्धा किलोच्या पिठाचे आपण शेंगोळे केलेले आहेत, त्यासाठी एवढं पाणी पुरेसं असतं. थोडंसं जास्त टाकलं पाणी तरी सुद्धा येथे चालू शकेल. आता पाण्याला उकळी आली की यामध्ये जे आपण तयार करून घेतलेले शेंगोळे आहे ते थोडे थोडे करून अशा पद्धतीने सोडून घ्यायचे आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट सुद्धा आपण टाकून घेतलेला आहे. थोडंसं पीठ आपण सुरुवातीला जे साईडला काढून ठेवलं होतं ते असं अर्धा ग्लास पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचं लिक्विड केलं की ते या आपल्या शेंगोळ्याच्या पातेल्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे काय होतं, शेंगोळ्यांना छान अशी ग्रेव्ही तयार होते. हे बघा, आता हे शिजायला ठेवून द्यायचे आहे आणि मंद आचेवर आपल्याला ह्याला 15 ते 20 मिनिटं शिजू द्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असे शिजले की ह्याची टेस्ट फार छान अशी लागते. मधून मधून अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने पटकन याचा तुकडा पडला तर समजून घ्यायचं आपली जी शेंगोळे आहेत ते छान असे शिजलेले आहे. हे बघा, शेंगोळे आपले बनवून तयार झालेले आहे खाण्यासाठी. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत, कशाही सोबत अत्यंत टेस्टी असे लागतात आणि हिवाळ्यामध्ये प्रत्येक घरी करायलाच हवी अशी ही डिश आहे. त्यामुळे नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.